स्वामींनी पृथ्वी प्रदक्षिणा केली, त्याप्रमाणे दुसरी पृथ्वी प्रदक्षिणा कोणी केली, ती किती वेळा केली, प्रदक्षिणा करण्यासाठी त्याला किती वर्ष गेली व पृथ्वी प्रदक्षिणा करत असताना किती ठिकाणी थांबावे लागले आणि पृथ्वी प्रदक्षिणा करण्यामागचं त्यांचं उद्दिष्ट काय बुवा, एवढं माझ्या प्रश्नाचं उत्तर अगदी सुटसुटीत सोप्या पद्धतीत तुम्हाला विषय दिलेला आहे. तुम्ही आज गुरूंना घेऊन आलेले आहे, नक्की माझ्या विषयाला हात घालणार हा, पण टीप आहे बुवा, ज्या ग्रंथ आधारे प्रश्न विचारलाय त्या ग्रंथ आधारे जर उत्तर आलं तर नक्कीच मान सन्मानानं विषय पटवून घेईन बुवा, कारण शाहीर दत्ता गराटेंचा मुलगा आहे बुवा, कधी ह्या लोककलेत खोटं बोलणार नाही. हा तुम्हाला आणि या सगळ्या रसिकांना शब्द देतो आणि प्रश्नपदाकडे वळतो. बघा, कानात तुमच्या नुसती गेले हवा, कानात तुमच्या नुसती गेले हवा, तुम्ही काय उडवणार आज माझा धुवा, तुम्ही नुसतेच भोंदूगिरी करणार बुवा, तुम्ही नुसतेच भोंदूगिरी करणार बुवा, आज माझ्याशी भिडण्याआधी जाऊन तुमच्या गुरुचे पाय धुवा. म्हणून अग सांभाळ घसरल पाय ग, वय तुझ धोक्याच हाय ग, ऐकून घे शैला लग्नाच्या पहिला घोटाळा चालायचा नाही ग. सुंदर अशी चाल आहे बुवा. प्रश्नाचं पद, कारण काय लोक कंटाळली नाही पाहिजेत बुवा, आपला मागणं जीव जायचा तरी चालल हा, पण या सगळ्या लोकांच्या तोंडावर एक हसू राहिलं पाहिजे आणि बुवा त्याच्यासाठी मी इथं येतो. कारण बघा चाल समजली सगळ्यांना बुवा. ऐका, माझा विषय जुनाच हाय र, कस तुम्हाला कळत नाही र, सामना खेळूया झगडून बघा जरा उघडून, सामना खेळूया झगडून बघा जरा उघडून, आतमध्ये जाईल काय रे. हा वा, सामना खेळूया जोरात. माझा प्रश्न उघडून बघा, तुमच्या डोक्याच्या आत जातोय काय? हा बरोबर ना? साधा सोपा विषय ठेवलाय बुवा. माझा विषय जुनाच हाय र, कसं तुम्हाला कळत नाही र. माझा विषय जुनाच हाय र, कसं तुम्हाला कळत नाही र. सामना खेळूया झगडून बघा जरा उघडून, आतमध्ये जाईल काय र. सामना खेळूया झगडून बघा जरा उघडून, आतमध्ये जाईल काय र. सामना खेळूया झगडून बघा जरा उघडून, आतमध्ये जाईल काय र. प्रश्नात माझ्या हाय र वेगळीच मजा, जाणून घ्या हो मूळ, नाही देणार रजा, देणार रजा, नाही देणार रजा. आता तोंडात घेणार काय र, तुमच्या गुरुच मोठ हाय र. वा बघा, आता तोंडात घेणार काय र, तुमच्या गुरुच मोठ हाय र. खोट नट सांगून, खोट नट सांगून उघडून घ्या र, आतमध्ये गेलंय काय र. खोट नट सांगून उघडून पाज, आतमध्ये गेलंय काय र. सामना खेळून झगडून बघा जरा उघडून, आतमध्ये गेलंय काय र. या ठिकाणी मूर्ती निर्माण करताना जेव्हा स्फूर्ती येईना तेव्हा ब्रह्मदेव श्री विष्णूंना शरण गेले. तेव्हा तेव्हा विष्णुदेवांनी त्यांना उपदेश केला. पान नंबर आहे बेचाळीस आणि त्रेचाळीस, चव्वेचाळीस जल्ल घासून घासून बघितलं, काहीच भेट नाही.
ग्रंथ आहे बुवा सुलभ भागवत, या ठिकाणी माझ्याकडे ग्रंथ आहे. तर बुवा हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. तुम्ही मोठे विज्ञान विद्वान शाहीर आहात, मान्य करून घ्याल हीच अपेक्षा करतो. आणि माझ्या पहिल्या बारीचा तुम्हाला पुन्हा एकदा शाहिरी मानाचा मुजरा करून तुमच्या दुसऱ्या बारीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो बुवा. आणि या सगळ्या रसिकांची रजा घेतो आणि बुवांची बारी एक होऊन जाऊ दे, परत सुपला शॉट उडवायला येतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. ये छोटी सी जिंदगी है, रात का लम्हा लम्हा के घर आजा परदेसी, तेरी मेरी एक जिंदगी, वो घर आजा परदेसी, तेरी मेरी एक जिंदगी. सी जिंदगी है, रात का लम्हा लम्हा के घर आजा परदेसी. आ.